नमस्कार मैत्रिणी, राणी Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला साडीचा कपडा वापरून डिझाईन बनवायची आहे आणि हा मी साडीतला कपडा काढून घेतलाय. ते पाहू शकता, बॅक कट करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता, शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि गळा रुंदी अडीच इंच घेतली आणि गळ्याची उंची आहे दहा इंच, मटका गळा आहे. आणि इथे आता आपल्याला कॅनव्हास पेपरवरती खडूने आखून घ्यायचंय. इथे पण मी गळ्याची रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. तर पहा, आपल्याला असा चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला मटका गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दुसरा आकारही देऊ शकता. आणि इथे बघा, थोडंसं लाईट दिसत होतं, ते आपल्याला खडूनी परत डार्क करून घ्यायचंय. आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला एक इंच अंतर सोडून उरलेला कॅनव्हास पेपर कट करायचा आहे. तर पहा, इथे थोडासा गळा मी आतून घेतलेला आहे. तर एकावर एक मार्किंग केल्यामुळे आपल्याला कळत नाही की कोणती खरी मार्किंग आहे, त्याच्यामुळे मी इथे दुसऱ्या खडूनी आखून घेतलेला आहे. तर पाहू शकता. तर आता आपल्याला हा कॅनव्हास पेपर बॅकवरती बॅकच्या अस्तरवरती जोडून घ्यायचा आहे. इथे कपडा जाडा असल्यामुळे मी कॅनव्हास पेपरला वेगळा कपडा वापरलेला नाहीये. वरचा कपडा आपला Blouse पीसचा जो कपडा आहे तो जर पातळ असेल तर आपल्याला कॅनव्हास पेपरला वेगळा अस्तर वापरायचा आहे. तर पहा, मी इथे मध्यभागी शिलाई मारून घेतलेली आहे आणि जसं आपण पिवळ्या खडूने आखलेला आहे त्याच्यावरतूनच आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर इथे आपली शिलाई मारून झाली आहे आणि अगदी दोन लाईनी अंतर सोडून आपल्याला मधला गळा कट करून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता, या पद्धतीने कट करायचा आहे आणि कात्रीने आपल्याला थोडेसे असे कट्स मारून घ्यायचे आणि आता हे पलटवून घ्यायचंय, त्याच्यावरनं दाब शिलाई मारायची. तर इथे पहा, मी याच्यावरतून दाब शिलाई मारत आहे. तर बघा, इथे मी दाब शिलाई मारून घेतली आहे आणि इथे पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. तर पहा, अस्तरला फुगा येऊन द्यायचा नाही, म्हणजे गोळा होऊन द्यायचा नाही आणि उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे.
तर इथे बघा गळ्याच्या मध्यभागी आपल्याला खडूनी खूण करून घ्यायची. त्यानंतर बघा मी हा साडीतला कपडा काढून घेतलेला आहे, त्याचे आपल्याला समोसे बनवून घ्यायचे. तर पहा या पद्धतीने बनवायचं आहे. असं आपल्याला गळ्याला पुरतील एवढे बनवून घ्यायचे. इथे पहा या पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मध्यभागी गोल्डनचा मणी लावायचा आहे. तर पहा हे आपल्याला जास्तीचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. असे समोसे मी गळ्याला पुरतील एवढे बनवून घेतले आहे. एवढे समोसे बनवायचे म्हटलं तर खूप वेळ लागतो आणि व्हिडिओ पण खूप मोठा होतो. तर व्हिडिओ मोठा झाला की तुम्हाला व्हिडिओ बघण्याचा कंटाळा येतो, त्यासाठी मी हे आधीच बनवून घेतलं आहे. आणि आपल्याला थोडंसं अंतर सोडून लावून घ्यायचं आहे. तर पहा मी इथे पाव इंच अंतर मध्ये सोडलेलं आहे आणि पुढे पण मी पाव इंच अंतर सोडलंय. तर पाहू शकता. तर असं आपल्याला एक एक समोसा घेऊन सेम अंतरावरती लावायचा आहे. असं आपल्याला पूर्ण गळ्यावरती लावून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता मी पूर्ण गळ्याला लावून घेतलेला आहे आणि अर्धा इंच अंतर आपल्याला शोल्डरच्या इथे सोडायचंय, कारण ते आपलं शिलाईमध्ये जाणार आहे शोल्डर जोडताना. इथे जे जास्तीचं झालेलं आहे ते आपल्याला असं कट करायचंय, हळू कट करायचा आहे, खालचा कपडा कट होऊन द्यायचा नाही. तर पहा मी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर असं कट केल्यामुळे आपल्याला लेस लावल्याच्या नंतर धागे वगैरे बाहेर निघत नाहीत, म्हणून हे आपल्याला असं कट करून घ्यायचंय. तर पहा याची आपल्याला नॉट बनवायची आहे. तर एक दीड इंच हा कपडा आहे. जसं आपण गळ्याला लावाय नॉट बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला नॉट बनवायची. तर इथे शिलाई मारून घेतली आहे आणि आपल्याला इथे चार पदरी सुईमध्ये धागा ओवून घ्यायचा आहे आणि ती नॉट सुलट करून घ्यायची. तर पहा हे जे आहे ते आपल्याला या पद्धतीने लावायचं आहे. तर याच मापाचे आपल्याला सेम तुकडे करून घ्यायचे. तर पहा या पद्धतीने आपल्याला एकसारखे तुकडे करायचे.
इथे पहा, एवढे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे आता आपल्याला एक एक करून असे जॉईंट देऊन घ्यायचे. तर इथे जे आपण नॉट बनवताना शिलाई येते ती आपल्याला एक साईडला घ्यायची. इथे पाहू शकता या पद्धतीने लावायचं आहे, सेम अंतरावरती लावायचं आहे. इथे मी अशी वेगळी डिझाईन तयार केली आहे. तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. त्यानंतर बघा इथे लेस लावून घ्यायची. साडीमध्ये कॉपर कलर आहे म्हणून मी इथे कॉपर कलरची लेस वापरली आहे. तुम्ही इथे गोल्डन कलरचंही लेस वापरू शकता. मी खूप सारे डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. तर इथे लेस लावत असताना आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. डबल शिलाई मारल्यामुळे लेस चांगली बसते आणि अशी एका बाजूला अशी पलटी होत नाही, म्हणून डबल शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर बॅकचे टक्स मारायचे आणि कमरेची पट्टी पण जोडून घ्यायची. इथे कमरेची पट्टी जोडून झाली आहे आणि त्यानंतर आपल्याला हात शिलाई करायची आहे कमरेला. आणि इथे कॉपर कलरचीच मी नॉट घेतली आहे, ती आपल्याला अशी सेफ्टी पिनामध्ये वळून घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला ववायची आहे. तर पाहू शकता, तर इथे पाहू शकता आपली नॉट वळून झाली आहे आणि डिझाईन पण छान तयार झाली. तर बघा कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथे आपली जी नॉट आहे ती आपल्या शोल्डरच्या इथे आधी शिलाई मारून घ्यायची. तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. आणि एक सांगायचं राहिलंच, जे आपण समोसे लावले आहेत त्याच्यावरती गोल्डन कलरचे किंवा कॉपर कलरचे मणी लावायचे आहेत. तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.